अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा 179वा स्मृतिदिन पोंभुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग येथे नुकताच मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने संपन्न झाला. यावेळी खास निमंत्रित असलेले सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी आपल्या मुखातून पत्रकार परिषद संदर्भात गौरवोद्गार काढले. चला पाहूया काय
तब्बल 5 वर्ष आमचे पालक <laughs> तब्बल 5 वर्ष ते आमचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे ते 100% पूर्ण करणार. आणि महत्वाचं म्हणजे साहेब, AI जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेला आहे, AI जिल्हा 1 मेला त्यांनी त्याचं उद्घाटन केलं. संपूर्ण देशभरामध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला AI जिल्हा आहे. जवळपास 5 महत्वाची खाती त्यांनी AIच्या माध्यमातून AI यंत्रणा वापरायला सुरुवात केलेली आहे आणि संपूर्ण जगाला, देशाला लीड करण्याचा तो एक प्रोजेक्ट आहे, तो मंत्री साहेबांनी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 125 दिवस त्यांना झाले पालकमंत्री होऊन, 125च्या आसपास, पण त्यांनी दुपटीने निर्णय घेतलेले आहेत, 250 निर्णय घेतलेले आम्ही बघितले.
अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ तसेच सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकारी आणि सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार. मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे साहेबांना, राणे साहेब, नंतर नाईक साहेब आहेत, देशमुख साहेब आहेत, मनीष दळवी साहेब आहेत, सगळे मान्यवर. आज आपण <clears throat> पत्रकार, आद्य पत्रकार, दर्पणकार जांभेकरांच्या पुण्यतिथीसाठी जमलो आहोत. दर्पणकारांनी जे काम सुरू केलं ते आपण पुढे नेतो आहोत किंवा आपण आपल्या खांद्यात जी धुरा आहे आणि दर्पणकाराच्या दर्पण या नावाप्रमाणेच आपलं काम असावं अशी माझी अपेक्षा याच्यामध्ये आहे. सरकारला किंवा आमच्यासारख्या अधिकाऱ्यांना, प्रशासकांना, प्रशासनाला आपण दर्पण दाखवलं पाहिजे. खरं काय खोटं काय हे समोर आमच्यासमोर आलं पाहिजे, तर आम्हाला त्यामध्ये काही सुधारणा करणं शक्य होईल किंवा त्यात काही बदल करणं शक्य होईल किंवा चुकीच्या त्या चुकीसमोर गोष्टी आपल्याला जर आल्या तर त्यात दुरुस्त करणं शक्य होईल. आताच्या ह्या जमान्यामध्ये प्रिंट मीडियाचं थोडंसं महत्त्व थोडं कमी झालं आहे, कारण आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया इतका मोठ्या प्रमाणात वाढता आणि व्हॉट्सअपच्या सारख्या अनुषंगाने प्रत्येक हातात मोबाईल आल्यामुळे प्रत्येकाच्या हातात आता ते एक खेळणं आल्यासारखं आलेलं आहे. परंतु प्रिंट मीडियाचं जे विश्वासार्हता जी आहे ती अजून आहे, कारण आपण एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एखादी गोष्ट बघितली तर पुन्हा बघायची संधी आपल्याला नाही मिळत नाहीये, ती प्रिंट मीडियामुळे शक्य आहे. त्यामुळे आपलं काम आपण चोखपणे करावं आणि आम्हाला दर्पणसारखा आपला आरसा दाखवावा प्रत्येक वेळेला अशी अपेक्षा करतो. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Marathi पत्रकार परिषदेच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अनिल पाटीलजी, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त सन्मान्य SM देशमुखजी, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीष दळवीजी, सन्मान्य किरण नाईकजी, सन्मान्य शरद पाबळेजी, सन्मान्य मिलिंद आष्टीकरजी, सन्मान्य शिवराज काटकरजी, सन्मान्य सुरेश नाईकवाडेजी, सन्मान्य शेख मनसूरभाई, सन्मान्य अनिल वाघमारेजी, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य उमेश तोरसकरजी, माजी अध्यक्ष सन्मान्य गजानन नाईकजी, माजी अध्यक्ष सन्मान्य गणेश जेटेजी, उपस्थित असलेले <clears throat> महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून त्या त्या जिल्ह्याचे प्रतिनिधी करणारे सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच तरुण मित्रांनो, आज बाळशास्त्री जांभेकरांचे दर्पणकार यांचे 59व्या 79व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज आपण इथे सगळेजण जमलेलो आहे. त्यांना मी सर्वात प्रथम अभिवादन करतो आणि ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण सगळेजण जिल्ह्यात महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून इथे आलेला आहात, यासाठी मी मनापासून आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आमचे तोरसकर असो, जेटेजी असो आणि अन्य जे मान्यवर आहेत आणि प्रामुख्याने आमचे किरण नाईकजी यांनी या पूर्ण कार्यक्रमाची माहिती सांगितली आणि मला कळवलं की बाबा अशा अशा पद्धतीचे ह्या 2 तारखेमध्ये महाराष्ट्रातल्या कानकोपऱ्यातून अशा अशा पद्धतीचे सगळे पत्रकार मान्यवर इथे येणार आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम व्हावा असं आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आता किरण नाईकजी असो, तोरसकरजी असो, यांचा आमचे वर्षानुवर्ष संबंध आहेत आणि आपल्या महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यातले पत्रकार आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत, जिल्हाध्यक्ष येत आहेत, सिंधुदुर्ग पाहायला येत आहेत, अनुभवायला येत आहेत आणि म्हणून मी लगेच त्यांना होकार दिला आणि हेही सांगितलं की त्यांना आमच्या सिंधुदुर्गची चांगली आठवण असल्यासाठी ज्या ज्या गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत त्या आम्ही सगळ्या गोष्टी करू आणि स्वागतही चांगल्या पद्धतीने करू.
आणि म्हणून जे आमच्या जेटेजीने आणि सगळ्या जणांनी सांगितलं की बाबा अशा अशा खाण्यापिण्यावर खरं म्हटलं तर आमच्या सिंधुदुर्गात तुम्ही आलात तर इथे मासे खाऊन जो जात नाही त्याला या सिंधुदुर्गाची जास्त आठवणी राहत नाही. आणि म्हणून मी आग्रह धरला की नाही, आपण खाण्यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा, जेणेकरून त्यांना आठवण राहायला पाहिजे की बाबा कोकणात आलेलो होतो, सिंधुदुर्गात आलो होतो आणि जगात मध्ये जिथे जिथे जसे मासे खाल्ले नाहीत तिथे मला सिंधुदुर्गामध्ये खायला मिळाले असे आठवण घेऊन आपल्या आपल्या जिल्ह्याच्या दिशेने गेलं पाहिजे. म्हणून आम्ही थोडं विशेष लक्ष ठेवलेलं आहे, जेणेकरून उद्या चुकून आपल्या जिल्ह्यामध्ये आलो तर लगेच येऊन मला आठवण करून तरी द्याल की बाबा तुमच्या जिल्ह्यात चांगले मासे आम्हाला खायला मिळालेले, असे काहीतरी आठवण तरी तुमच्या आणि आमच्यामध्ये चांगल्या पद्धतीने राहील. मला आनंद वाटतो की अशा पद्धतीचं एक मोठी संघटना, त्याचा इतिहास मी वाचायला मागितला आणि जो काय एकंदरीत पूर्ण आपल्या सगळ्यांच्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा जो इतिहास आहे, जे जे मान्यवर आतापर्यंत आपले अध्यक्ष राहिलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी आपल्याला प्रमुख उपस्थिती इथे लावलेली आहे, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी पालकमंत्री असताना तुमच्या सगळ्यांची ह्या परिषदेचा दौरा किंवा बैठक ह्या सिंधुदुर्गामध्ये आम्ही घेऊ शकलो, हे मी खरंच स्वतःला खरं म्हणलं तर भाग्यवान समजतो. ज्येष्ठातले ज्येष्ठ पत्रकार आपण सगळेजण आहात आणि पत्रकारांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन व्हावं, त्यांचं भविष्य चांगलं व्हावं, त्यांचे कुठे आणि त्यांचं कुटुंब सुरक्षित राहावं या दृष्टिकोनातून असंख्य महत्त्वाचे निर्णय आणि चर्चा आपण आज ह्या निमित्ताने इथे तुम्ही करणार आहात. या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत, कारण का शेवटी तुम्ही सगळेजण समाजाला आरसा दाखवण्याचं काम आपल्या माध्यमातून करता, सरकारला त्या त्या वेळी आठवण देण्याचं काम आपण करता की सरकारचा कारभार नेमकं कुठल्या दिशेने सुरू आहे. मोठ्यातले मोठे लोकप्रतिनिधी, नेते, जे जे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना प्रत्येकामध्ये मी नेहमी एक गुण मला अनुभवायला भेटलेला आहे. मी असंख्य लोकांचे आत्मचरित्र वाचणाऱ्यापैकी आहे, असंख्य लोकांना भेटण्याची संधी मिळाला, ज्यांनी ज्यांनी राज्याचे नेतृत्व केले, काही मुख्यमंत्र्यांना आणि लोकप्रतिनिधींना भेटलो. प्रत्येकाच्या मुखातून मी एवढं एक निश्चित पद्धतीने ऐकलंय की माझ्या प्रवासामध्ये किंवा माझ्या जडणघडणमध्ये पत्रकार मित्रांचा हा सिंहाचा वाटा राहिलाय, हे मी नेहमी त्यांच्या सगळ्यांकडून ऐकलेलं आहे. आणि मला वाटतं राजकारणी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, राज्यकर्ते म्हणून ज्यांना ज्यांना पत्रकार समजले त्यांनीच यशस्वी पद्धतीने कारभार करू शकलेले आहेत, हेच आतापर्यंत अनुभव आहे. म्हणून मी नेहमी आपल्या आपल्या प्रवासामध्ये सांगतो, पत्रकार SM Deshmukh साहेब हे कधीच कोणाचे मित्र नसतात.
ते बातमीचे मित्र असतात, बातमीशी त्यांची निष्ठा असते. आम्ही त्या चौकटीमध्ये राहून त्यांच्याशी संवाद साधायचा असतो. तेव्हाचा ऑफ the record आता ऑफ the record राहिलेलं नाही आहे. आज सगळं मिनिट टू मिनिट रेकॉर्डवर जायला सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आत्ताचे जेव्हा पत्रकार आम्हाला सांगतात नितेशजी ऑफ the record आहे, मला काही बिलकुल बोलू नको, उद्या हीच हेडलाईन होणार आहे मला माहिती आहे. पण जी काय नैतिकता ह्या अगोदरच्या पिढीतून आपण सगळ्या जणांनी सांभाळली ती थोडी थोडी आजच्या पिढीमध्ये आम्हाला तरी कमी अनुभवायला भेटते, हे मी आवर्जून तुम्हाला सांगेन. मी आमच्या वडिलांच्या काळातल्या असंख्य पत्रकारांशी म्हणजे लांबून भेटायचो, आता संवाद साधायला संधी भेटते. पण ती जी नैतिकता होती, ती जी प्रामाणिकता होती, बातमीची जी निष्ठा होती, ती आता थोडी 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 हळूहळू कमी होत चालली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. काळही बदललेला आहे, वाचकही बदललेला आहे, बघणारा व्ह्युअरही बदललेला आहे. म्हणून त्यानुसार बदलणं निश्चित पद्धतीने योग्य आहे. पण शेवटी प्रामाणिकता, निष्ठा आणि कुठे ना कुठेतरी एक दुसऱ्याला समजून घेऊन अगर आपण महाराष्ट्राच्या विकासाला अगर हातभार लावू शकलो तर निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने वातावरणामध्ये आपलं राज्य घडू शकतं. आज आपलं राज्य एक अतिशय महत्त्वाच्या स्थानावर आलं असं मानणाऱ्यापैकी मी तरी आहे. राज्याला गेल्या 5 वर्षात म्हणजे 19 ते 24 नंतर आपल्या राज्याला 5 वर्षानंतर एक स्थिर सरकार भेटलेलं आहे. म्हणजे असं आपल्याला कोणालाच भीती नाही, प्रशासनाला नाही, कार्यकर्त्याने कोणालाच नाही किंवा हे सरकार कधीही पडू शकतं असं कोणाच्याही मनामध्ये भीती नाही. प्रत्येकाला माहित आहे 29 पर्यंत हे सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने कारभार करेल, हे अशा चांगली भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि त्याच्यात प्रतिबिंब आम्हाला प्रशासनामध्ये पण पाहायला मिळतं. नाहीतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे 2019 ते 24 मध्ये किमान 2 ते 3 मुख्यमंत्री आपण सगळ्या जणांनी बघितले. हे सरकार आलेलं सरकार उद्या पडतंय की परवा पडतंय, तारखा पडत जायचंय. आणि म्हणून प्रशासन पण कम्फर्टेबल होऊ शकलं नाही, प्रशासन पण निर्णय घेऊ शकलं नाही आणि त्यामुळे 5 वर्ष आमच्या राज्याला मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित पद्धतीने त्याचा फटका बसला. आज एक स्थिर सरकार आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा एक सक्षम नेतृत्व आपल्या राज्याला करताय. 2-2 उपमुख्यमंत्री अनुभवी आहेत, एक माजी मुख्यमंत्री आहेत आणि एक उपमुख्यमंत्री खुर्चीचा सर्वात जास्त अनुभव असलेला व्यक्ती त्या खुर्चीवर बसलेला आहे. म्हणजे उद्या उपमुख्यमंत्री पदाची अगर PhD करायची झाली तर ते अजित पवारांकडून घ्यावं अशा पद्धतीचा अनुभव अजितदादांकडे निश्चित पद्धतीने आहे. आणि म्हणून एक अतिशय सक्षम सरकार आहे. म्हणून तुम्ही बघा, जे आमच्या जेटेजींनी उल्लेख केला, आज सरकारला जवळपास एक 3 ते 4 महिने व्हायला आला. 15 डिसेंबरला आम्ही लोकांनी शपथ घेतली, त्याच्या अगोदर मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री गेले, पण साधारण एक 4 ते 5 महिने होत चाललेले आहेत. आणि म्हणून तुम्ही बघा, आमच्या सरकारने घेतलेले निर्णय बघा किती लवकर होत चालले. आम्ही कुठे थांबत नाहीये. माझ्या खात्या, दोन्ही खात्या अंतर्गत 2 महत्वाचे GR मी या 125 दिवसात काढू शकलो, म्हणजेच विचार करा सरकार कुठल्या मानसिकतेने काम करत आहे. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांबरोबर योग्य संवाद, आपल्या सगळ्यांना विश्वासात घेऊन या महाराष्ट्राला योग्य दिशेने घेऊन जाणं हे मला असं वाटतं आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांची संवाद साधणं हे मला वाटतं आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी करावं असं मला नेहमी वाटतं. आज काळ बदलतोय, जसं आज ह्याच्या अगोदर उल्लेख झाला की आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर एवढा करत चाललेलो आहे. जगामध्ये जे काही गोष्टी घडतायत ते पत्रकारितेमध्ये पण त्या त्या गोष्टी बदल होत चाललेले आहेत किंवा जगामध्ये त्या ते बदल स्वीकारले जात आहेत. ह्याही बद्दलचा थोडा अभ्यास या परिषदेच्या निमित्ताने झाला पाहिजे असा मताचा मी आहे. काळानुसार अगर आपण सगळेजण पळू शकलो, जाऊ शकलो, चालू शकलो तर आपल्याला पत्रकारितेमध्ये पण आपल्याला त्या त्या गोष्टीचा बदल आपण बघू शकतो. कारण का वाचक बदललेला आहे, बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा, चॅनल बघणाऱ्या व्यक्तीची अपेक्षा चॅनलकडे पाहताना बदललेली आहे. आज तुम्ही इथे जेव्हा आम्ही पत्रकार परिषद घेतो तर गाडीत बसेपर्यंत त्याची बातमी पहिल्या मोबाईलच्या ब्रेकिंग न्यूजवर आली असते आणि आम्ही आमच्या दुसऱ्या कार्यक्रमाला जातो. एवढं फास्ट सगळं जग बदल चाललेलं आहे. पत्रकार परिषद ह्या पण हळूहळू बघा बदलत चाललेलं आहे. तुम्ही सगळ्या जणांनी कदाचित त्या आमच्या ज्येष्ठ काकांनी जे काही पत्रकार परिषद बघितले असतील आणि आता किती जमीन आसमानचा फरक आहे. आता टेक्नॉलॉजीचा वापर एवढा फास्ट होत चाललेला आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिशेने कसं चालू शकतो ह्याही बाबतीमध्ये विचार मंथन ह्या या अशा महत्वाच्या स्थानावर झालं पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे. AIचा वापर ज्या जोमाने आज चाललेला आहे त्याचा अभ्यास योग्य पद्धतीने करून अगर आपण ह्या पिढी, प्रत्येक पिढीला त्याच्याबद्दलची माहिती अगर देऊ शकलो तर निश्चित पद्धतीने आपल्याला त्याचा फायदाच होईल असं मानणाऱ्यापैकी मी आहे. असंख्य महत्वाचे विषय आमच्या देशमुखजींनी सरकारच्या पातळीवर सांगितलेले आहेत, म्हणजे पत्रकार संरक्षण कायद्याचं नोटिफिकेशन न निघणं, अन्य महत्वाचे निर्णय प्रलंबित राहणं. मी सरकारमध्ये मंत्री आहे, आणि तसं म्हटलं तर मी वारंवार स्वतःच सांगत बसतो की मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या याद्यात आहे. आता एवढं बाहेर दाखवल्यानंतर पण अगर ते लाडकेपणा अगर निर्णयामध्ये अगर मी दाखवू शकलो नाही, लोक उद्या माझी टिंगल उडवायला सुरू करतील की तू बाबा फक्त ब्रेकिंग न्यूजसाठी बोलतोस. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, जे महत्त्वाचे विषय जे सातत्याने तुम्ही इथे मांडतात, एवढी मोठी परिषद आमच्या सिंधुदुर्गामध्ये झाल्यानंतर तुमच्यासाठी महत्त्वाचे जे निर्णय आहेत ते आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे घेऊन जाऊन त्यांना लवकरात लवकर कसा न्याय भेटेल यासाठी मी निश्चित पद्धतीने माझी ताकद पणाला लावेल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने मी निश्चित पद्धतीने देतो. ह्या पत्रकार भवनच्या निमित्ताने तर आम्ही वारंवार चर्चा, माझं म्हणणं आहे आधुनिकता ह्या पत्रकार भवनमध्ये आल्यावर कळली पाहिजे असं मानणारे मी आहे. आणि त्याच्यामध्ये लिफ्ट हा फार सर्वात खालचा विषय आहे. माझा मुद्दा आहे की मी जेव्हा इथे आलो तेव्हा मी जेटेजी असतील, तोरसकरजी असतील, ह्या सगळ्या लोकांशी बोलू की बाबा आधुनिकरण आपण ह्या इथे कसं करू शकतो, डिजिटलायझेशन कसं करू शकतो, ह्यावर तुम्ही विचार करा. आजूबाजूच्या देशामध्ये अशी काही चांगली टेक्नॉलॉजी आहे का ज्याला तुम्ही इथे आणून आपण इथे त्याचा प्रयोग करू शकतो, ह्याबद्दल थोडा अभ्यास करा. आता आमच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये किती बदल होत चाललेले आहे, आता 3Dचा वापर होत चाललेला आहे. 19च्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकाच वेळी नरेंद्र मोदीजींची जी सभा 210 ठिकाणी 3Dच्या अनुसार झालेली असे अनुभव आपल्या सगळ्या जणांना ऐकायला मिळालेला आहे. मग हे आधुनिकरण असेल, हे टेक्नॉलॉजीचा वापर असेल, आता तर चायनामध्ये किरण नाईकजी एक पुरं पुरं हॉस्पिटलच रोबोट चालवलं सुरू केलेलं असेही आपल्याला बातम्या कानावर येत आहेत. आणि मग त्या मार्गावर आपण पत्रकारितेच्या दृष्टिकोनातून आपण किती लवकर जातोय, किती लवकर स्वीकारतोय, ह्यासाठी जास्तीत जास्त कार्यक्रम घेणं किंवा त्याबद्दल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि ती टेक्नॉलॉजी आपण वापरायला सुरू करणं हे मला असं वाटतं काळाची गरज आहे. पोंभुर्ले संदर्भात मी आत्ताच किरणजी नाईकांशी पण बोलत होतो, अन्य सगळ्यांची, आमची सगळ्यांची इच्छा आहे की ज्या बाळशास्त्री जांभेकरांबद्दल आपण एवढं मान सन्मान, म्हणजे त्यांचा नेमकं फोटो कुठला असावा, आता मला किरणजींनी सांगितलं की हा फोटो पण आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निवडलेला हा फोटो आहे. आणि म्हणून बाळशास्त्री जांभेकर साहेबांबद्दल असलेला आपला सगळ्यांचा सन्मान आणि भावी पिढीला पण तो विषय कळला पाहिजे. आणि म्हणून पोंभुर्लेमध्ये जो माझ्याच मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि तिथेही आम्ही सगळ्या जणांनी लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, आम्ही असो, तोरसकरजी असो, मी तर नुसतं त्यांच्या बरोबर काम करतो, पण सगळे नेतृत्व तोरसकरजी असतील आणि आमच्या जिल्हा पत्रकार संघाचे सगळेच लोक करतायत, ते मेहनत घेत आहेत आणि त्यांना लागणारी जी ताकद आहे, म्हणजे माझी इच्छा आहे की अशा पद्धतीचा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेची एक कार्यक्रम आमच्या पोंभुर्ले गावामध्ये घेण्याचा मानस माझ्या खरं म्हटलं आमच्या सगळ्यांचा आहे. आणि म्हणून ते गाव कसा आपण विकसित करू शकतो, तिथे त्या गावाचं महत्त्व म्हणजे या सिंधुदुर्गामध्ये आल्यानंतर काही पर्यटक किंवा काही माहिती घेणारे, काही पत्रकारितेला आपला सर्वस्व मानणारे त्यांनी आपोआप पोंभुर्लेला गेलं पाहिजे, जिथे जाऊन काही तास घालवले पाहिजे, तिथे माहिती घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं वातावरण किंवा अशा पद्धतीचा त्या गावाचा विकास आमच्या करण्याचा मानस आहे. आणि म्हणून जे काही जेठे साहेब म्हटले की आपली गती, मी एकदा जुनी आठवण जेव्हा बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्या राणे साहेबांना मुख्यमंत्री बनवण्याच्या अगोदर SM Deshmukh साहेब विचारलं की आता त्यांना ते नावानी बोलायचे की नारायण तुला मुख्यमंत्री बनवलं तर तू प्रशासन चालवशील का? राणे साहेबांनी त्यांना उत्तर दिलं की साहेब मी प्रशासन चालवणार नाही, प्रशासन पळवणार. आणि त्या शाळेतले आम्ही पण विद्यार्थी असल्यामुळे आमचं प्रशासन पळत आहे, चालत नाही. आणि म्हणून आपल्याला विश्वास देतो, ज्या ज्या अपेक्षा आपण आमच्याकडून व्यक्त केलेल्या आहे, आवर्जून वराडकरजींचं स्मारक हे ते बाबूराव वराडकरजी, पराडकर म्हणजे इथे आपला पराड गावाचे पराडकरजींचं जे काय स्मारकाबद्दल आपण जे उल्लेख केला त्या बाबतीमध्ये निश्चित पद्धतीने आम्ही सगळेजण आपल्या संपर्कात राहून तेही स्मारक एक सुसज्ज असं स्मारक आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसं तयार होईल या बाबतीमध्ये आम्ही निश्चित पद्धतीने काम करू, हाही विश्वास तुम्हाला ह्या निमित्ताने मी देतो. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण का जेवणाचे 2 वाजेपर्यंत जवळ आलेले आहे आणि मच्छीचा वास आता हळूहळू दरवाजा खालून शिरेल अशी चांगली तयारी आमच्या सगळ्याच लोकांनी केली असल्यामुळे, आणि माझी अपेक्षा आहे की तुम्ही प्रत्येकजण आपण ह्या कार्यक्रमासाठी आलात, निश्चित चांगली गोष्ट आहे, पण आमच्या सिंधुदुर्गाचा अनुभव तुम्ही निश्चित पद्धतीने घ्या. कारण का साधारण आमच्या राजकारणाच्या धावपळीमध्ये कधी कधी आमचे विरोधक आम्हाला आमच्याबरोबर हिशोब चुकता करण्यासाठी आमच्या सिंधुदुर्गाची प्रतिमा सातत्याने खराब करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून बाहेरून बघणाऱ्या अशा लोकांना वाटतं की नाही बाबा सिंधुदुर्ग म्हटलं तर राडे होतात, का इथे फक्त नुसतं अशाच पद्धतीची चिखलफेक होतात, आंदोलनं वेडी वाकडी होतात. ह्या गोष्टी सिंधुदुर्गाच्या जडणघडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही सगळ्या करतो. पण जसं तुम्हाला कधी कधी सांगितलं जातं, कधी कधी दाखवलं जातं, तसं आमचं सिंधुदुर्ग नाही, तसं आमचं कोकण नाही. तुम्ही इथे आलात, तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही जे काय सिंधुदुर्ग तुम्ही पाहताय, 90च्या अगोदरचा सिंधुदुर्ग कदाचित आमचे किरण नाईकजी तुम्हाला सांगतील, जुने जाणकार आमचे इकडचे लोक सांगतील, लाल मातीच्या रस्त्यापासून आता आमच्याकडे रस्ते एवढे गावागावात आणि वाडीवाडीमध्ये झालेत की तुम्हाला आश्चर्य वाटेल की लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला असेही निवेदन यायला लागलेत की साहेब घरापर्यंत रस्ता दिलात ना, आता घराच्या बाथरूमपर्यंत पण रस्ता बनवून द्या, असेही निवेदन यायला सुरू झालेले आहे.
आमच्याकडे वर्षानुवर्ष आमच्याकडे साक्षरते एवढा चांगला आहे. म्हणजे आता तुम्ही ह्यावी दहावीचा निकाल 3 दिवसा अगोदर लागला, पूर्ण कोकण डिव्हिजन 1 नंबरवर आलं, चांगली गोष्ट आहे. पण त्या कोकण डिव्हिजनमध्ये पण आमच्या सिंधुदुर्ग 1 नंबरवर आलाय, ह्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. म्हणून सिंधुदुर्गाच्या एकंदरीत पूर्ण प्रतिमेसंदर्भात पर्यटन जिल्हा आहे, लोक प्रेमळ आहे, लोक जवळ घेणारी आहेत आणि पोटात ओटात एकच आहे. आम्ही जसं काय तुम्हाला बाहेर दिसतो आम्ही तसेच आहोत, आम्ही आतमधून वेगळे नाही आहोत. आणि म्हणून ह्याचा कधी फायदाही होतो आणि आम्हाला फटकाही बसतो. त्याच्याबद्दल तुम्ही आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या आपल्या वृत्तपत्रामध्ये लिहित असाल आणि म्हणून आपण एक चांगला निर्णय इथे येण्याचा जो घेतलात त्यासाठी मी मनापासून आपलं स्वागत करतो. आणि हे शेवटची वेळ होता कामा नये माझी अशी अपेक्षा आहे. वारंवार आमच्या जिल्ह्यात या, आमच्या जिल्ह्यामध्ये पुढची 5 वर्ष ह्या जिल्ह्यामध्ये होणारे बदल तुम्हीही अनुभवा, तुम्हीही आम्हा लोकांना काही सूचना करा, आम्हाला मार्गदर्शन करा. कुठे आम्ही चुकलो असेल तर निश्चित पद्धतीने सांगा की बाबा नाही नितेशजी, ह्या काही गोष्टी त्रुटी दिसत आहेत त्याबद्दल तुम्ही सुधार करा. ही भावना तुम्ही सूचना दिलात तर निश्चित पद्धतीने त्या सूचनेची अंमलबजावणी आम्ही करू. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, माझ्या जिल्ह्यात आलात, माझ्या घरी आलात, यासाठी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.